काल नरेंद्र मोदींनी पुण्यातील सभेत शरद पवारांवर टीका करताना पवारांचा उल्लेख भटकती आत्मा म्हणून केला होता. आजची सकाळ ह्याच भटकती आत्मा या टीकेवर विरोधकांनी दिलेल्या प्रत्युत्तरामुळे गाजली. तर मोदींच्या आज माळशिरस, लातूर आणि धाराशिव इथे तीन सभा झाल्या. त्यामुळे आजचा दिवस मोदींच्या सभा, त्यातून विरोधकांवर केलेली टीका, शरद पवारांनी मोदींना दिलेलं उत्तर यामुळे चर्चेत राहिला. महायुती आणि महाविकास आघाडीकडून आज उमेदवारांनी उमेदवारी अर्जही दाखल केले. महाविकास आघाडीचा एक तर महायुतीकडून दोन जागांवरचे उमेदवार आज जाहीर करण्यात आले. तर शरद पवारांनी एका मुलाखतीत धनंजय मुंडे यांची लायकी काढल्यानं आजचा दिवस चांगलाच गाजला. या व्यतिरिक्त आजच्या दिवसात काय घडलं, आजच्या दिवसात नेमका कोणत्या घटना चर्चेत राहिल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे चिरंजीव आणि नातू प्रज्वल रेवण्णा यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप झाल्यानंतर आज सेक्स स्कॅन्डल प्रकरणी व्हिडिओ व्हायरल होता जेडीएसनं प्रज्वल रेवण्णा यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. तर काँग्रेसकडून कर्नाटकमध्ये आंदोलन करत रेवण्णा यांच्या अटकेची मागणी करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या जागेवरून शिंदे गटावर नाराज असलेले माजी मंत्री सुरेश नवले यांनी शिवसेनेतून शरद पवार गटात प्रवेश केलाय. यावेळी त्यांनी सत्ता मिळाल्यामुळं शिंदेंभोवती लाभार्थ्यांची गर्दी वाढल्याचं सांगत निष्ठावंतांना डावललं जात असल्याची टीका केली आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा या निवडणुकीत उमेदवार उभा करण्यापेक्षा पाडण्यात आपला विजय असल्याचं वक्तव्य केलंय. मोदींना पहिल्यांदाच दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करावा लागलाय आणि ही वेळ त्यांच्या भाजपच्या लोकांमुळेच आली आहे अशी टीकाही जरांगेंनी केली आहे. तर काल माजलगावमध्ये मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडे यांचा ताफा अडवून घोषणाबाजी केल्यानंतर आज पंकजा यांनी ते मराठा आंदोलक नसून हा पूर्वनियोजित कट असल्याची शंका व्यक्त केली आहे. आजचा दिवस आरोप प्रत्यारोपांवरूनही चर्चेत राहिला. भटकती आत्मा या मोदींनी पवारांवर अप्रत्यक्षपणे केलेल्या टीकेला आज विरोधकांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. मतमोजणीनंतर मोदींना कळेल की ही भटकती आत्मा नसून महाराष्ट्राची आत्मा आहे असं जयंत पाटील म्हणाले. तर नवीन गुजरातचा अतृप्त आत्मा महाराष्ट्रात भटकतोय अशी टीका संजय राऊत यांनी केली. जितेंद्र आव्हाडांनी ते पवार साहेबांच्या मृत्यूची वाट पाहत नाहीत ना, पवार साहेबांना एवढं घाबरण्याचं कारण काय, मराठी माणसं भटकता आत्मा कशाला म्हणतात हे मतदानात दाखवून देईल अशा शब्दात टीका केली. तर मोदींची ही टीका पटते का असा सवालही जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना केला. दुसरीकडे ईशान्य मुंबईत भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांनी प्रतिस्पर्धी संजय दीना पाटील यांच्या गुंडांनी मानखुर्दमध्ये प्रचार रॅलीत दगड भिरकावल्याचा आरोप केला. त्यावर मिहीर कोटेचा यांनी रडीचा डाव बंद करावा, दगडफेक झाली असेल तर पोलीस तपास करतील असं उत्तर संजय दीना पाटील यांनी दिलंय. तर धनंजय महाडिक यांनी काल कागलच्या सभेत नाव न घेता आत्मघातकी आणि द्वेषी म्हणत सतेज पाटलांवर केलेली टीका आज बातम्यांमध्ये चर्चेत राहिली. मुश्रीफांना डावलून पालकमंत्रीपद घेणाऱ्या सतेज पाटलांचा वचपा काढा असंही महाडिक यांनी म्हटलं होतं. यावरून सतेज पाटील यांनी हे खालच्या पातळीचं राजकारण असल्याची टीका केली.
तर बाळासाहेबांना सगळ्यात जास्त त्रास उद्धव ठाकरेंनी दिला असून ते दोन वेळा मातोश्री सोडून गेल्याचा गौप्यस्फोट नारायण राणेंनी केला. आजचा दिवस चांगलाच गाजला तो शरद पवारांनी धनंजय मुंडेंची लायकी काढल्यामुळं. एका मुलाखतीत धनंजय मुंडे यांच्यावरून शरद पवारांना प्रश्न विचारल्यानंतर ज्यांचं नाव तुम्ही घेताय त्यांची लायकी नाहीये, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं याची यादी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. त्यांनी केलेले उद्योग मी आता सांगू इच्छित नाही. लहान समाजातला, लहान कुटुंबातला एक उदयोन्मुख तरुण दिसतो म्हणून त्यांना हाताला धरून लोकांची नाराजी असतानाही विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली. हे सगळं असतानाही ते आता माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर व्यक्तिगत हल्ले करतायत, त्यामुळे त्यांच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज त्यांच्याबद्दल मी शेवटचा उल्लेख करतोय असं म्हणत शरद पवारांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. त्याचबरोबर कालसारखाच आजचाही दिवस मोदींच्या सभांनी गाजला. मोदींच्या आज माढ्याचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांच्यासाठी माळशिरस इथे, धाराशिवच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी धाराशिव इथे, तर सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी लातूरला अशा एकूण तीन सभा झाल्या. माळशिरसच्या सभेत देवेंद्र फडणवीस यांनी इथल्या विरोधी उमेदवारांच्या दहशतीतून तुम्हाला मुक्त करायचंय असं म्हणत नाव न घेता मोहिते पाटील घराण्यावर निशाणा साधला. तर मोदींनी इथले दिग्गज नेते कृषी मंत्री असताना उसाचा एफ आर पी वाढला नाही, शेतीला पाणी मिळवून दिलं नाही, त्यांना आता शिक्षा द्यायची वेळ आली आहे, ते आता इथून लढण्याचं धाडस करत नाहीत असं म्हणत नाव न घेता पवारांना पुन्हा एकदा टार्गेट केलं. त्यानंतर धाराशिव इथल्या सभेत मोदींनी नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी असा उल्लेख करत ठाकरे आणि पवारांवर टीका केली. तसंच शेतकऱ्यांच्या समस्या आणि पाण्याचा प्रश्न असे स्थानिक मुद्दे सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर लातूर इथे झालेल्या तिसऱ्या सभेत मोदींनी दहशतवादी हल्ल्यांवरून काँग्रेसच्या धोरणांवर टीका केली. दुसरीकडे शरद पवारांनी अमोल कोल्हेंसाठी घेतलेल्या प्रचारसभेत मोदींच्या अतृप्त आत्मा या टीकेला प्रत्युत्तर दिलं. माझा आत्मा शेतकऱ्यांची आणि सामान्यांची दुःख बघून तळमळतो असं त्यांनी म्हटलं. तसंच राहुल गांधींच्या कुटुंबानं देशासाठी त्याग केला पण त्यांना मोदी शहजादे म्हणतात असं म्हणत पवारांनी मोदींवर टीका केली. पुढची बातमी आहे ती क्रिकेटची. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी आज टीम इंडियाची घोषणा करण्यात आली. यामध्ये रोहित शर्मा कर्णधार तर हार्दिक पांड्या उपकर्णधार असणार आहे. ऋषभ पंत, युजवेंद्र चहल यांचा संघात कमबॅक झालाय, तर शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल, संजू सॅमसन यांचाही संघात समावेश करण्यात आलाय. ऋतुराज गायकवाडचा टीममध्ये समावेश नसल्यानं त्याची चांगली चर्चा होताना दिसते. पुढची बातमी आहे लोकसभेच्या उमेदवारांबाबत. पाचव्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांसाठी उत्तर मुंबईतून भाजप उमेदवार पियुष गोयल यांनी तर उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पण वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीवरून नाराज असलेले काँग्रेसचे नेते नसीम खान, भाई जगताप आणि चंद्रकांत हांडोरे हे तिन्ही नेते अर्ज भरताना गैरहजर असल्यानं चर्चांना उधाण आलं. तसंच ठाकरे गटाकडून कल्याणच्या उमेदवार वैशाली दरेकर आणि मुंबई उत्तर पूर्वचे उमेदवार संजय दीना पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर धुळ्यात काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
त्यानंतर आज शिंदे गटाकडून मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर यांना तर दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याबाबत बोलताना दक्षिण मुंबईची जागा लढण्याचं आमच्या मनात होतं, पण मुंबईत तीन तीन जागांचा फॉर्म्युला आधीच ठरला असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं. तर काँग्रेसकडूनही उत्तर मुंबईच्या जागेवर भूषण पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांवरचं जागा वाटप आता पूर्ण झालंय. पश्चिम महाराष्ट्रात sangli loksabha मतदारसंघातून बंडखोरी केलेल्या विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीनं आपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे सांगलीची निवडणूक आता चुरशीची होणार आहे. दुसरीकडे बारामतीनंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातूनही अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकरांना निवडणूक आयोगाकडून तुतारी चिन्ह देण्यात आलंय. यावरून पराभव दिसत असल्यामुळं रडीचा डाव खेळला जात असल्याचा टोला amol kolhe यांनी लगावलाय. नाशिकच्या जागेवरून तिढा कायम असताना भाजपच्या गिरीश महाजन यांनी आज नाशिकचा दौरा केला. यावेळी त्यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या शांतिगिरी महाराजांची भेट घेतली. आपण महायुतीकडून निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं शांतिगिरी महाराजांनी या भेटीनंतर सांगितलं. त्यानंतर महाजनांनी शिंदे गटाचे अजय बोरस्ते आणि छगन भुजबळांशी चर्चा केली. नाशिकचा उमेदवार उद्यापर्यंत जाहीर होईल असंही त्यांनी म्हटलं. तर भाजपनं नाशिकवरचा दावा सोडल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केल्यामुळं नाशिकची जागा शिंदे गटाला मिळणार की अजित पवार गटाला हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे ठाकरे गटाकडून नाशिकची उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेल्या विजय करंजकरांनी ठाकरेंशी भेटणं टाळल्यानं ते बंडखोरी करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. तर कोल्हापूर लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेले गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळं कोल्हापुरात आता काँग्रेसची ताकद वाढली आहे. थोडक्यात मोदींच्या सभा, पवार विरुद्ध मोदी यावरून रंगलेले आरोप प्रत्यारोप आणि महायुती आणि महाविकास आघाडीचा जागा वाटपावरून हळूहळू सुटत असलेला तिढा यामुळं आजचा दिवस चांगलाच गाजला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.